नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. दिवा लावून झाल्यानंतर उरलेल्या वातीचे काय कराल? हिंदू संस्कृतीत दीप प्रज्वलन हे अतिशय शुभ मानले जाते. देवाचे पूजन करताना दररोज सकाळी आणि सायंकाळी देवासमोर दिवा लावला जातो. दिवा हे तेजाचे प्रतीक मानले जाते. दिवा लावल्याने पावित्र्य, चैतन्य आणि सकारात्मकता घरात येते. अंधार कितीही गडद असला तरी एक पणती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती देते. त्यामुळे दिवा लावणे हे आशेचे लक्षण मानले जाते. प्रत्येकाच्या घरी दिवा लावला जातो, पण तुम्हाला माहीत आहे का, दिवा विझल्यानंतर त्याची जी वात राहते त्याचे हिंदू धर्मात काही नियम सांगितले आहेत. आपल्यापैकी बरेच जण दिवा लावल्यावर जळलेली वात फेकून देतात. त्या वातीचे काय करावे याविषयी जाणून घेणार आहोत. 10 दिवस जळालेल्या वाती गोळा करून आणि 11व्या दिवशी एका दिव्यात घालून जाळून टाकू शकता किंवा कापूर आणि 4 लवंगासोबत सर्व वाती एकत्र जाळून टाका आणि त्यातून निघणारा धूर घरात सर्वत्र फिरवा. घरात फिरवल्यानंतर हा दिवा गच्चीवर किंवा गॅलरीत उंचावर ठेवा आणि त्याची राख दुसऱ्या दिवशी एका पेटीत काढून ठेवा. जेव्हा कुणीही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असेल किंवा परीक्षेसाठी जात असेल तेव्हा या राखेचा टिळा लावा. ही राख मुलांची दृष्ट काढण्यासाठी देखील उपयुक्त ठरेल. राख 7 वेळा उतरवल्यानंतर झाडाच्या बुंध्यात टाकावी किंवा मातीत मिसळावी. शिल्लक राहिलेली वात पुन्हा वापरू नये. दिवा स्वच्छ धुवून दुसरी वात लावावी, पुन्हा तीच वापरू नये. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेनंतर दिव्यात वात उरली असेल तर ती कपड्यात बांधून ठेवावी. सर्व गोळा झाल्यावर हे कापड बांधून निर्माल्य कलशात टाकावे. दिव्याची वात कोणाच्या पायाखाली येणार नाही. नदी नाल्यात फेकू नये. जळलेल्या प्रकाशामुळे ग्रहदोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रामध्ये दिवा लावण्याचा हा विशेष उपाय ग्रहदोष दूर करण्यास मदत करतो. उरलेली जळलेली वात कधीही कचऱ्यात फेकू नका. धन्यवाद.